अंबाजोगाई नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदाची निवडणूक यावेळी अधिक चुरशीची होईल अशी शक्यता वर्तवली जात आहे. याचं कारण म्हणजे नगराध्यक्षपद हे खुल्या प्रवर्गासाठी आरक्षित झालेलं आहे. या नगराध्यक्षपदासाठी अंबाजोगाई शहरातील अनेक मान्यवर जे राजकीय एकमेकाचे प्रतिस्पर्धी आहेत, त्या दोन्हीही कुटुंबापैकी प्रत्येक जण या निवडणुकीसाठी उभा राहण्यासाठी इच्छुक आहे. मात्र आजपर्यंत कोणीही उघडपणे माध्यमासमोर किंवा जनतेसमोर मी नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक आहे अशी इच्छा प्रकट केली नाही. मात्र दोन्ही गटाच्या वतीने त्या पद्धतीची व्यूहरचना आखली जात आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या वतीनं पापा मोदी यांच्या उमेदवारीची शक्यता वर्तवली जात आहे. मात्र पापा मोदींनी आजही आजपर्यंत एकदाही आपण या पदासाठी इच्छुक आहोत अशा पद्धतीची इच्छा प्रकट केली नसली तरी त्यांची जी सध्याच्या बैठका आणि त्यांची व्यूहरचना जी सध्या भेटीगाठी सुरू आहेत यावरून ते नगराध्यक्ष पदाचे इच्छुक उमेदवार आहेत असा जनतेतून अंदाज बांधला जात आहे. मात्र नक्की काय होते आता येणारा काळ ठरवेल. दुसऱ्या बाजूला अंबाजोगाईच्या केज विधानसभा मतदारसंघाच्या आमदार नमिताताई मुंदडा आहेत. त्यांचे यजमान युवा नेते अक्षय भैया मुंदडा यांच्या उमेदवारीची चर्चा राजकीय क्षेत्रात होत आहे. मात्र त्यांनीही अंबाजोगाईच्या पत्रकारांशी संवाद साधला नाही किंवा ते त्यांनी आपली इच्छा प्रकट केली व्यक्त केली नाही. त्यांचे समर्थक कार्यकर्ते सोशल मीडियावर यावेळी अक्षय भैया हेच नगराध्यक्ष पदाचे उमेदवार असल्याचे जाहीर करत आहेत. त्यांच्या वतीनं जरी बैठका चालू असल्या तरी कोणत्याही बैठकीमध्ये अक्षय मुंदडा यांनी आपण या नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असल्याची घोषणा केली नाही. योगेश्वरी देवीच्या मंदिरामध्ये एका कार्यक्रमामध्ये त्यांनी आपले प्रतिस्पर्धी मोदी यांच्यावर नाव न घेता बरीच टीका केली. यावरून नागरिकामध्ये असा अंदाज बांधला जातो आहे की अक्षय मुंदडा या नगराध्यक्षपदाचे उमेदवार होऊ शकतात. मात्र आज पावेतो कुठल्याही पद्धतीने त्यांनी त्या पद्धतीचं सुतोवाच केलं नाही. आज राष्ट्रवादी शरद पवार गटाची बैठक झाली.
कधी नव्हे ते यावेळी जिल्ह्याचे खासदार बजरंग सोनवणे, राजेसाहेब देशमुख, माजी आमदार साठे व ठोंबरे हे सर्वच ॲक्टिव्ह दिसले. मात्र त्यांच्यातसुद्धा राष्ट्रवादी शरद पवार गटाचा सुद्धा नगराध्यक्षपदाचा कोण उमेदवार आहे या संदर्भात त्यांच्या वतीनेही कुठली सुतोवाच केली नाही. मग नेमकं याचा अर्थ काय की राष्ट्रवादी अजित पवार गट असो, भाजपाच्या वतीनं असो, राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीनं असो, कोणत्याही गटाच्या वतीने नगराध्यक्षपदाचा उमेदवार कोण आहे हे का जाहीर केलं जात नाही, हा अंबाजोगाईकरांना पडलेला फार मोठा प्रश्न आहे. मग या प्रश्नाचे उत्तर कधी मिळणार? निवडणूक जाहीर झाल्यानंतर का उमेदवारीची परतीची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर? या संदर्भात हे राजकीय पक्ष घोषणा करणार आहेत. कारण यासाठी घोषणा होणे आवश्यक आहे की अंबाजोगाईच्या नगराध्यक्षपदाची तुम्ही जर निवडणूक लढवणार असाल तर तुम्ही अंबाजोगाईसाठी यापूर्वी काय केले, या पुढील भाग भविष्यामध्ये नगराध्यक्ष झाल्यानंतर तुम्ही अंबाजोगाई शहरासाठी काय करणार आहात, हा प्रश्न त्यांना कोणीही विचारू नये यासाठी तर सर्वच राजकीय पक्ष आपला उमेदवार जाहीर करत नाहीत ना, असाही सवाल जनतेतून केला जात आहे. आता पाहू या नगर नगरपालिकेच्या निवडणुकीची राज्य निवडणूक आयोगाकडून घोषणा झाल्यानंतर का होईना पण नगराध्यक्षपदाचा उमेदवार जाहीर होतो की नाही हा येणारा काळच ठरवेल. तूर्त तरी या अंबाजोगाईकरांना वाट पाहणे एवढेच त्यांच्याकडे आता शिल्लक आहे.